विज्ञानयुग आणि विज्ञान साहित्य. उपस्थित साहित्यप्रेमी श्रोते मंडळी, सर्वप्रथम आजच्या महत्त्वाच्या प्रसंगी मला माझे विचार मांडायची संधी दिलीत याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानतो. तसेच माझे भाषण आपल्या पसंतीस उतरले नसले तर त्याबाबत आधीच दिलगिरी व्यक्त करतो. कुठल्याही भाषेतले साहित्य ती भाषा वापरणाऱ्या समाजातील घडामोडींनी प्रभावित झालेले असते. साहित्याचा काहीही विषय असो, ते लिहिणारा त्याच्या भोवतालच्या परिस्थितीपासून अलिप्त राहू शकत नाही. एखाद्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत या पुस्तकातील घटना व पात्रे काल्पनिक असून त्यांचा प्रत्यक्षाशी काहीही संबंध नाही इत्यादी विधानं सापडतात. त्यांनी आपले कायद्याचे समाधान होत असेल, पण लेखकानं आत्मपरीक्षण केल्यास त्याला अशा विधानात फार तथ्य नसल्याचं दिसून येईल. परंतु याचा अर्थ असा नव्हे की सामाजिक घडामोडींचे संपूर्ण प्रतिबिंब साहित्यात उमटतं. एखादी भाषा पुष्कळ विकसित असेल तर समाजाचे अने बहुतेक पैलू त्यात उमटतात, परंतु काही महत्त्वाचे पैलू भाषेकडून उपेक्षिले गेले तर त्या बाबतीत तिला असमृद्ध समजलं पाहिजे. अशा मानदंडाद्वारे आपण असे म्हणू शकतो की इंग्रजी भाषा मराठी भाषेपेक्षा अधिक समृद्ध आहे. मराठीचे अपूर्णत्व सर्वात जास्त जर कुठे जाण जाणवत असेल तर ते विज्ञान साहित्याबाबतीत. विसावे शतक हे विज्ञानाचं शतक म्हटल्यास चूक ठरणार नाही. आईन्स्टाईनचा सापेक्षतावाद, प्लांक, आईन्स्टाईन, बोर यांचा पुंजवाद हे दोन महत्त्वाचे मूलभूत सिद्धांत या शतकाच्या पहिल्या पंधरा वर्षात भौतिकशास्त्रज्ञाला मिळाले. अमूर्त गणिताच्या अनेक नव्या शाखा या शतकात चालू झाल्या. वर्षानुवर्षे न सुटू शकणारे प्रश्न चुटकीसरशी सोडवणारी गणक यंत्र या शतकाच्या उत्तरार्धात निघाली. विश्वाचे विराट दर्शन आणि अणूच्या अंतरंगाचं सूक्ष्म दर्शन मानवाला आज पाहायला मिळत आहे. जीवशास्त्राच्या मुळाशी असलेला डी एन ए रेणू शास्त्रज्ञांना सुमारे सहा दशकांपूर्वी गवसला. विज्ञानाची ही गढूळ झेप तंत्रज्ञानाच्या रूपाने मानवी जीवन अधिक प्रगत विकसित करायला कारणभूत ठरली. पण विज्ञान साहित्य म्हणजे काय? वैज्ञानिक संशोधनाचे प्रबंध किंवा एखाद्या विषयातील पोटशाखेत जाग जागतिक स्तरावरील संशोधनाचा आढावा यांना मी विज्ञान साहित्यात धरत नाही. परंतु एखादा वैज्ञानिक शोध जनसामान्यापर्यंत पोचवण्यासाठी लिहिलेले लेख मी विज्ञान साहित्यात धरेन. अर्थात एखाद्या वैज्ञानिक कल्पनेला मुळाशी धरून त्याभोवती रचलेली कथा किंवा कादंबरी मी विज्ञान साहित्य म्हणून मानली तर त्याबद्दल कोणाचा आक्षेप असू नये. मराठीतील विज्ञान साहित्याकडे वळण्यापूर्वी मी इंग्रजी भाषेतील काही उदाहरणं घेतो. केवळ एक अपवाद सोडून, तो म्हणजे पहिलाच. या आधीच्या शतकात विज्ञान युगाची चाहूल लागली असे म्हणायला हरकत नाही. टेलिग्राफ, टेलिफोन, आगगाड्या, औद्योगिक क्रांती यांचा अनुभव अनेक देशांना झाला होता. अशा पार्श्वभूमीवर ज्यूल्स व्हर्न यानं ऐंशी दिवसात पृथ्वी प्रदक्षिणा अशासारखे पुस्तक लिहिले. या कादंबरीत कथानकात वर नमूद केलेल्या वैज्ञानिक साधनांचा उपयोग होताच, परंतु विज्ञान कादंबरी म्हणता येईल असं त्याच्यात काय होतं? पृथ्वी प्रदक्षिणा पूर्वेकडे जात केली तर दिवस रात्र मिळून चोवीस तासाहून कमी होतात. आजच्या जेट विमानाने प्रवास करणाऱ्या प्रवाशाला याचा प्रत्यक्ष अनुभव लगेच येतो, पण जहाजाने प्रवास करणारा हळूहळू जात असल्याने तितकेसे त्याला तितकेसे हे जाणवत नाही. त्यामुळं सबंध पृथ्वी प्रदक्षिणा करून येणाऱ्याला एक दिवसाचा कालखंड वाचतो. हा वैज्ञानिक तथ्याचा कथानकात कौशल्यानं उपयोग केला आहे, म्हणून तिला विज्ञान कादंबरी म्हटलं पाहिजे.
द्रष्टेपणासाठी लेखक वैज्ञानिक किंवा तंत्रज्ञ असायला पाहिजे असे नव्हे. ई एम फॉस्टर ज्यांचे पुस्तक पॅसेज टू इंडिया जगप्रसिद्ध आहे, साहित्यिक होते, विचारवंत होते, पण विज्ञानाचे अभ्यासक नव्हते. मात्र विज्ञान आणि तंत्रज्ञान यांच्या वाढत्या वापरामुळे मानव अधिकाधिक यंत्रावलंबी होत चालला आहे हे त्यांना दिसत होते. सहा दशकांपूर्वी यंत्र थांबते, the machine stops या कथेत त्यांनी ज्या यंत्रावर मानवी संस्कृती सर्वस्वी अवलंबून आहे ते यंत्र थांबल्यावर त्या संस्कृतीचे काय हाल होतील याचे चित्र रंगवले आहे. वीज पुरवठा बंद झाला की न्यूयॉर्कसारख्या अतिप्रगत शहरातील लोकांचे कसे हाल झाले त्याचं प्रात्यक्षिक पाहून ती कथा अतिरंजित वाटत नाही. परंतु विज्ञानाचे मनोरंजक चित्र समाजापुढं उभे करायचे काम अनेक लेखकांनी केले आहे. विज्ञानाची ओळख जनसामान्यास करून देण्याची प्रथा एकोणीसाव्या शतकात मायकेल फॅरेडे याने सुरू केली. फॅरेडेने भाष भाषणे, प्रयोग, प्रात्यक्षिके, लेखन आदी करून आपले शोध सोप्या भाषेत समजावून सांगितले. त्या प्रयत्नातून जन्माला आलेली विज्ञान संस्था रॉयल इन्स्टिट्यूशन आजही ते काम चोखपणे बजावीत असते. अशा पार्श्वभूमीवर मराठी साहित्याकडं पाहिलं की त्यात विज्ञान साहित्य किती अल्प प्रमाणात आहे ते दिसून येईल. विज्ञान कथा लेखक केवळ हाताच्या बोटावर मोजण्याइतके आणि प्रतिष्ठित साहित्यिकांमध्ये विज्ञानाबद्दल आदर असला तरी एक प्रकारची भीती दिसून येते. विज्ञान म्हणजे आपल्या आकलनापलीकडले असा बहुतेक साहित्यिकांचा ग्रह झालेला असल्याने ते आपली प्रतिभा विज्ञानाच्या दिशेनं चालवायला धजत नाहीत. अनेकदा वाचक किंवा श्रोते हे देखील आपल्याला वैज्ञानिक तथ्य समजणारच नाहीत असा ग्रह बाळगतात. विज्ञान कथा लेखकांची ही अवस्था तर विज्ञान समाजापर्यंत मनोरंजक पद्धतीनं मांडण्याचे काम किती लोक करतात?
सुदैवानं तसे लेखन करणाऱ्यांच्या संख्येत वाढ होत आहे. काही वृत्तपत्रात आठवड्याचा एक दिवस पानभर मजकूर विज्ञानाबद्दल असतो. काही नियतकालिकात देखील विज्ञानाविषयक माहिती सापडते. सृष्टीज्ञानसारख्या नियतकालिकेने तर विज्ञानयुगाची चाहूल खूप आधीपासून ओळखली होती. तरी देखील अद्यापि समाजात विज्ञानाचे पाय रोवलेले नाहीत याची पदोपदी जाणीव होते. खगोलशास्त्र आणि फलज्योतिष यांच्यातला मूलभूत फरक अजून तथाकथित सुशिक्षितांना देखील कळत नाही हे पाहून मन खिन्न होते. तुम्ही फलज्योतिषाला विज्ञान म्हणत नाही याचे कारण तुमची मनोवृत्ती पूर्वग्रह दूषित आहे असा आरोप जेव्हा माझ्यासारखा वैज्ञानिकावर केला जातो तेव्हा हसावं की रडावं हे कळत नाही. विज्ञानाची शाखा म्हणून घेऊ जे इच्छिणाऱ्या विषयाला काही कसोट्यांवर उत्तीर्ण व्हावे लागते. या कसोट्या फलज्योतिषाला लावून पाहिल्यावर त्यात तो विषय अनुत्तीर्ण ठरतो. हे हे अनेक प्रयोगांती अनेक वैज्ञानिकांनी सप्रमाण सिद्ध केलं आहे. असे असून भारताच्या राजधानीत आंतरराष्ट्रीय मेळाव्यात फलज्योतिषावर मंत्री लोक समर्थनपर भाषणं देतात, यावरून आपल्या समाजाची वैज्ञानिक पातळी किती खालावली आहे याची जाणीव होते. सर्वसामान्य माणसाची अर्थात भारतातील एक अशी गोड गैरसमजूत आहे की विज्ञान, आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञान हे आपल्या पूर्वजांना माहीत होते आणि ते वेदादी करून पुरातन वाङ्मयात समाविष्ट आहे. या बाबतीत वस्तुस्थिती काय आहे ते थोडक्यात नमूद करतो. जर पुरातन समाज वैज्ञानिकदृष्ट्या अतिप्रगत असेल तर त्याचे प्रतिबिंब पुरातन साहित्यात सापडायला पाहिजे. पुष्पक विमान, क्षेपणास्त्र, दूरदृष्टी इत्यादींची उदाहरणं पुराणात सापडतात, परंतु ती गोष्टीरूपाने आहेत, ज्याला आपण गणितीय विज्ञान वाङ्मय म्हणतो त्या स्वरूपात नाहीत. शेवटी आणखी एक मुद्दा एखादी विज्ञानकथा व कादंबरी उत्तम वैज्ञानिक कल्पनेवर आधारित असूनही साहित्यिक गुणांच्या अभावामुळं वाईट लेखनशैली, अपूर्ण स्वभावचित्र इत्यादी निकृष्ट ठरेल. त्या उलट विज्ञानात नापास झालेली कादंबरी साहित्यिक गुणामुळे वाचनीय ठरेल. अशा स्थितीतही विज्ञानकथेचे निकष लावल्यास मी पहिल्या रचनेला दुसरीपेक्षा अव्वल स्थान देईन. ऐतिहासिक कादंबऱ्यांच्या बाबतीत मी असेच परीक्षण करेन. जरी साहित्यरचना म्हणून एखादी कादंबरी गाजली असेल, पण तिने इतिहासाची प्रतारणा केली असेल तर ऐतिहासिक कादंबरी म्हणून तिला कमी लेखलं पाहिजे. थोडक्यात, आपण जेव्हा विज्ञान साहित्याचं मूल्यमापन करतो तेव्हा ते ज्या विज्ञानावर आधारलेले आहे ते पण तपासले पाहिजे. आता शेवटी मी आलो विज्ञानकथा आणि मी. तो दिवस मला चांगला आठवतो जेव्हा मला विज्ञानकथा लिहिण्याची उर्मी आली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली अहमदाबाद येथं एक परिसंवाद होता. एका नामवंत वैज्ञानिक संस्थेनं त्या परिसंवादाचे आयोजन केले होते. परिसंवादातील वक्ता श्रोत्यांना झोप आणण्याचे काम चोख बजावत होता. अगदी थोडे श्रोते व्याख्यान ऐकण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होते. मी मात्र त्या व्याख्यानाचा नाद केव्हा सोडून दिला होता. पण मग वेग कसा घालवायचा? नेमकं अशाच एका क्षणी मला असे वाटले, आपण आता कथालेखन का सुरू करू नये? परिसंवादाच्या संयोजकांनी पुरवलेले कागद मी पुढे ओढले आणि लिहिण्यास सुरुवात केली. त्यावेळी वक्त्याचा गोड गैरसमज झाला असेल की मी त्याच्या लेक्चरच्या नोट्स उतरवतो आहे. कृष्णविवर ही कथा प्रकाशात आली ती अशी. विज्ञानकथा लिहिण्याचा तो माझा पहिलाच प्रयत्न होता. ही कथा मी मराठीत लिहिली. मराठी विज्ञान परिषद मुंबई या संस्थेनं आयोजित केलेल्या विज्ञानकथा स्पर्धेसाठी कथा पाठवावी असा विचार माझ्या मनात घोळत होता. स्पर्धेच्या संयोजकांनी कथेच्या लांबीबद्दल, शब्दसंख्येबद्दल ज्या अटी घातल्या होत्या त्यामध्ये माझी ही कथा बसत होती. मी प्रवेशपत्रिका भरली ती मात्र कचरतच. नारायण विनायक जगताप या नावानं मी प्रवेशपत्रिका भरली. मी धारण केलेल्या नावाची आद्याक्षरे माझ्या खऱ्या नावाच्या आद्याक्षरांच्या बरोबर उलट्या क्रमाने होती. मराठी विज्ञान परिषदेचे पदाधिकारी माझे नावच काय तर हस्ताक्षर ओळखतील अशी भीती वाटल्याने मी ती कथा माझ्या पत्नीस लिहून काढण्यास सांगितली व स्पर्धेसाठी एक एका वेगळ्या पत्त्यावरून पाठवून दिली. माझ्या त्या कथेला प्रथम पारितोषिक मिळाले हे जेव्हा मला समजले तेव्हा मला सुखद धक्का बसला. मी विज्ञानकथा लिहू शकतो याचे समाधान झाल्यामुळं मी त्यापुढं आणखी कथालेखन करण्याचा विचार फार गांभीर्याने न करता तेथेच थांबणार होतो. पण मला अनपेक्षित अशी एक घटना घडली. श्रीमती दुर्गाबाई भागवत यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आपल्या अध्यक्षीय भाषणात माझ्या लिखाणाचा गौरव केला. पुढे तर श्री मुकुंदराव किर्लोस्कर यांनी भविष्यवाणी केली की पुढे मागे मी मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षस्थान भूषवीन. महान व्यक्तींनी खास प्रसंगी केलेल्या वक्तव्यामुळं नवे प्रवाह निर्माण होण्यास मदत होते. मग विज्ञानकथा यापासून अलिप्त कशी राहील? त्या संमेलनानंतर विज्ञानकथा हे मराठी साहित्याचं एक अंग बनले. विज्ञानकथा हवीच असे वि नियतकालिकाच्या संपादकांना वाटू लागले. दिवाळी अंकाचे संपादक विज्ञानकथेसाठी विचारणा करू लागले. दररोज अनेक पत्रे येऊ लागली. हे सर्वच मला सर्वस्वी अनपेक्षित होते. याबाबत एक मुद्दा स्पष्ट करणं मला आवश्यक वाटतो. मी विज्ञानकथा लिहिण्यापूर्वी मराठीमध्ये विज्ञानकथा लिहिल्या गेल्या आहेत. अगदी एकोणीसशे पंधरामध्ये मनोरंजन मासिकात श्रीधर बाळकृष्ण रानडे यांची विज्ञानकथा प्रकाशित झाली होती. त्यानंतर त्या शतकाच्या पाचव्या आणि सहाव्या दशकात बरेच विज्ञानकथाकार तयार झाले. काहींनी स्वतःचे साहित्य निर्माण केले तर काहींनी भाषांतर केले. दपान खांबेटे, नारायण धरप, भारा भागवत ही काही यातील नावे आहेत. सर्वच लेखकांची नावं मी देऊ शकत नाही, पण मराठीत विज्ञानकथेच्या उगमाबाबतची वस्तुस्थिती स्पष्ट केली आहे असे मला वाटते. विज्ञानकथा लिहिण्यास मी का प्रवृत्त झालो? मला असं वाटते मी खगोलशास्त्राचा विद्यार्थी असल्याने सत्य काय आहे आणि कथा कादंबऱ्यामध्ये काय सांगितले जाते याची मला जाणीव आहे. पृथ्वीवरचे आपले अस्तित्व ध्यानात घेतले तर हे समजते की माणूस इवलासा आहे आणि त्याच्या भोवतालचे विश्व अफाट आहे.
हे सारे विश्व समजून घेणे तसे खूप अवघड आहे. आपण समजतो त्यापेक्षा हे विश्व अधिक गूढ आहे. इतकेच काय, आम्ही समजू शकू त्यापेक्षाही ते अधिक गूढ आहे, असे जे बी एस हॉल्डेन शास्त्रज्ञ म्हणतात. जे स्वतः शास्त्रज्ञ आहेत आणि विज्ञानकथा लिहितात त्यांना एक फायदा मात्र नेहमी होतो. एखाद्या वैज्ञानिक प्रश्नाविषयी त्यांना जे वाटते ते आपल्या कथेमध्ये अधिक प्रभावितपणे सांगू शकतात. असे करण्याची मुभा त्यांना त्या विषयासंबंधीच्या शोधनिबंध प्रसिद्ध करताना नसते. शोधनिबंधात तथ्यावर भर दिला जातो व अटकळींना दुय्यम स्थान असते. मी विज्ञानकथा का लिहितो? दररोजच्या संशोधन कामातून विरंगुळा मिळावा, विश्वातील एखादा थरारक अनुभव द्यावा म्हणून, विज्ञानाचे महत्त्व आणि वैज्ञानिक दृष्टिकोन समाजाला मिळावा यासाठी. काही समीक्षक अशी तक्रार करतात की माझ्या कथेतील पात्रे खूपदा इंग्रजी शब्दांचा वापर करतात. त्या समीक्षकांना माझे उत्तर असे की इंग्रजी शब्दांचा उच्चार न करता त्यांनी दिवसभर मराठी बोलून दाखवावे. त्यांना कळेल की किती इंग्रजी शब्द हे दैनंदिन जीवनात किती रूढ झाले आहेत. इतर भाषातील शब्द आपल्या भाषेत आल्यामुळं भाषा विकसित होते, समृद्ध होते असे मला सुचवायचे आहे. आज शुद्ध समजले जाणारे बरेच शब्द कधीकाळी बाहेरूनच आले होते हे विसरून चालणार नाही. इंग्रजी भाषा विज्ञानाची भाषा म्हणून मान्यता पावलेली भाषा आहे. जगभर ती वापरली जाते आणि म्हणून T V, telephone, fax, radar, rocket हे इंग्रजी शब्द कथामधून वापरले जाणे स्वाभाविक आहे. तज्ज्ञ लोकांच्या समित्या या इंग्रजी शब्दांचे कृत्रिम मराठी शब्द भाषांतर देऊ शकतील, पण सामान्य वाचक जर अशा मूळ शब्दांना स्वीकारू इच्छित असेल तर ते शब्द वापरण्यावर बंदी का असावी? माझ्या धूमकेतूवरील कथेवर टीका करताना एका समीक्षकाने गंमतच केली. त्याच्या मते ती कथा फ्रेड हॉईल यांच्या October the First is Too Late या कादंबरीची नक्कल आहे. या टीकेने चकित होऊन मी हॉईल यांची मूळ कादंबरी लक्षपूर्वक वाचली.
माझे कथानक आणि हॉयलची वैज्ञानिक कल्पना याबाबत कुठे साम्य आहे का ते तपासून पाहिले. माझी कथा आणि फ्रेड हॉयल यांची कादंबरी यामध्ये एकच साम्य होते, ते म्हणजे ऑक्टोबरची पहिली तारीख, ऑक्टोबर the first. त्या समीक्षकाला भेटण्याचा योग आला तेव्हा मी त्याला विचारले, आपण फ्रेड हॉयल यांची मूळ कादंबरी वाचली आहे का? वाचली असल्यास मी माझ्या कथेचे कथानक त्या कादंबरीतून घेतले हे कशावरून ते आपण सांगू शकाल का? त्यांनी हे मान्य केले की कादंबरी त्यांनी वाचलीच नव्हती. कादंबरीच्या नावावरून त्यांनी तसा तर्क केला होता. समीक्षणात अशा प्रकारच्या खूप चुका होत गेल्या आहेत. त्यातून विनोदही निर्माण झाला आहे. एका विद्वानाने विज्ञानकथा या विषयावर प्रबंध लिहिला. या प्रबंधाला एका विद्यापीठाने डॉक्टरेट ही बहाल केली. या विद्वानाने पूर्वीच्या समीक्षकांसारखीच चूक केली आहे. मूळ लिखाण वाचण्याचे कष्ट न घेता भारतीय विज्ञानकथा लेखक इंग्रजी विज्ञानकथामधून कथानक उचलतात असे ठोकून दिले. याचे त्यांनी दिलेले उदाहरण पहा. कॉनन डॉयलच्या शेरलॉक होम्स कथांचा मी खूप चाहता आहे. गंमत म्हणून मी एक प्रयोग केला. होम्स आणि वॉटसन यांना पात्रे म्हणून घेऊन मी विज्ञानकथा लिहिली. मराठी धर्तीवर कथा लिहिताना शैली मात्र कॉनन डॉयलची राहील याची काळजी मी घेतली. अनेक वाचकांना वाटले मी हे भाषांतरच केले आहे. काही वाचकांनी पत्रे पाठवून मूळ कथेबद्दल विचारणा देखील केली. आमच्या समीक्षक विद्वानाने तर कमालच केली. इतर वाचकांपेक्षा त्यांनी एक पाऊल पुढे टाकले. ती माझी कथा कॉनन डॉयलच्या ओपेल टियारा या कथेवरून मी घेतली आहे असे जाहीर केले. कॉनन डॉयल यांनी या नावाची कथा लिहिलेली नसताना त्यांनी हा शोध कसा लावला हे त्यांनाच ठाऊक. माझी कथा स्पेशल रिलेटिव्हिटी या तत्वावर बेतलेली आहे. कॉनन डॉयल तर या विषयावर काहीच लिखाण करू शकला नसता, कारण त्यावेळी आईन्स्टाईनच्या सापेक्षतेचा सिद्धांत प्रचारात नव्हता आणि पुढे देखील हा विषय फार निवडक शास्त्रज्ञांनाच समजत असे. मी वुडहाऊस यांचासुद्धा खूप चाहता आहे. एक कथा मी वुडहाऊस यांच्या शैलीत सादर केली. अनेकांची येथेसुद्धा फसगत झाली. वुडहाऊस यांच्या बर्टी वुस्टर व जीव्सच्या कथेचे मी भाषांतर केले असे अनेकांना वाटले. अनेकांनी पूर्वीप्रमाणे मूळ कथानकाबद्दल विचारणा केली. वुडहाऊस यांनी अशी कथा लिहिलीच नाही हे समजल्यावर त्यांनी माझ्या प्रयत्नांची प्रशंसा केली. काही जण विचारतात, तुम्हाला विज्ञानकथा लिहायला वेळ कसा मिळतो? विचारणाऱ्याचा सूर असा असतो की संशोधनाचे काम सोडून तुम्ही हे काय करीत आहात? माझे त्यांना सांगणे आहे की विज्ञानकथा लिखाण हा माझा विरंगुळा आहे. विज्ञानकथा लिहिण्यासाठी वेळ कसा मिळवायचा हा देखील एक मुद्दा आहेच. दिवसाच्या चोवीस तासातील प्रमुख वेळ आपल्या नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या कामासाठी द्यावा लागतो. शिवाय झोप आणि जेवण्यासाठी व इतर आवश्यक गोष्टींसाठी वेळ देणं आवश्यक आहे. त्यातून थोडा वेळ मिळतो तो मात्र आपण तसाच घालवतो. एका व्यवस्थापन विषयावरील व्याख्यानाची सुरुवात करताना अध्यापकाने बरोबर आणलेल्या बादलीत मोठे दगडधोंडे भरायला सुरुवात केली. जेव्हा त्याला जास्त दगड मावत नाहीत हे लक्षात आले तेव्हा त्याने क्लासला विचारले, काय बादली भरली का? क्लास उत्तरला होय. तेव्हा अध्यापक म्हणाला उत्तरला चूक, आणि त्याने बरोबर आणलेली वाळू बादलीत घातली. त्याने विचारले, आता बादली भरली का? नाही, क्लास उत्तरला. बरोबर, असे म्हणून त्याने बादलीत पाणी ओतून दाखवले. यातून काय बोध घ्यायचा त्याने विचारले. तर क्लास म्हणाला, तुमची मोठी कामे उरकली की त्या दरम्यान असलेला मोकळा वेळ लहान कामासाठी वापरावा. पुढे अध्यापकाने दुसऱ्या बादलीत आधी वाळू आणि पाणी भरले तेव्हा त्याला दगड धोंड्यासाठी जागाच राहिली नाही. तात्पर्य, तुमची लहान कामे उरकण्यात वेळ गेला तर मोठी कामं तुम्ही करणार कधी? तेव्हा वेळेचे नियोजन महत्त्वाचं. कधीकधी असे पण होते, आपण विमानतळावर बसलेलो असतो आणि जाहीर करण्यात येते की विमान सुटावयास दोन तासांचा उशीर आहे. त्यावेळी त्रागा करून घेऊ नका. माझा सल्ला आठवा. वही समोर ओढा आणि लिहायला लागा.